नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तो ट्विस्ट काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्णव आणि ईश्वरी आपल्या रूममध्ये झोपायला येतात. त्याचवेळी ईश्वरी उठते आणि अर्णवची उशी काढून घेते. ईश्वरी उशी काढून घेते आणि त्यावेळेस अर्णव म्हणतो, अगं असं काय करतेस तू, झोपायचंय मला. तेव्हा ईश्वरी म्हणते की तुम्हाला बेडवरती झोपायचं आहे. तेव्हा ईश्वरी तसं म्हटल्यानंतर अर्णव म्हणत असतो म्हणजे? तेव्हा अर्णव म्हणतो आपण दोघं बेडवरती का? तेव्हा ईश्वरी म्हणते की हो, आपण दोघं बेडवरती झोपायचंय. अर्णव म्हणतो आपण दोघं नवरा बायको म्हणून बेडवरती झोपायचं आहे का? तेव्हा ईश्वरी म्हणते की हो. तेव्हा आता दोघेही एकत्र झोपणार असतात. अर्णवला मात्र खूप छान वाटतं. ईश्वरी आपल्याशी जवळीक साधते हे पाहून तो खूपच खुश होतो. तर दुसऱ्या दिवशी ईश्वरी आजींसाठी चहा नाश्ता घेऊन गेलेली असते. त्याच वेळेस तिथे अंजली आणि मामी दोघेही असतात. ईश्वरी आजींना चहा नाश्ता देते आणि म्हणते, आजी चहा नाश्ता करून घ्या आणि तुम्हाला काही बनवायचं असेल तर मला सांगा, मी तुम्हाला बनवून देईन. तर आजी म्हणत असतात की तू कितीही प्रयत्न जरी केले ना तरी तुला काही जमणार नाही. तर ईश्वरी म्हणत असते की आजी तुम्ही एकदा मला सांगून तरी बघा, मी कोशिश नक्की करेन, मला एक संधी तरी द्या. तेव्हा आजी म्हणते की चालेल, आता कोजागिरी पौर्णिमा आहे ना, मग मी तुला एक संधी देते. या कोजागिरीसाठी जे काही व्रत आहे ते तू पूर्ण कर आणि तुला जर का ते जमलं तर नक्कीच मी तुझा सून म्हणून स्वीकार करेन. आजी सगळं काही व्रत ईश्वरीला सांगत असतात. ईश्वरी म्हणते काळजी करू नका आजी, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. वल्लरीने सुद्धा हे सगळं काही ऐकलेलं असतं. वल्लरी मनात विचार करून म्हणते, काही झालं तरी ईश्वरीला मी हे व्रत पूर्ण करून देणार नाही, कारण ईश्वरी ही बळजबरीची सुनबाई आहे आणि ती बळजबरीची सुनबाई राहिली पाहिजे. आता वल्लरीने ठरवलेलं असतं की ईश्वरीचं व्रत मोडून टाकायचं, त्यामुळे ती लावण्याला बोलावून घेते. ती लावण्याला म्हणत असते की लावण्या, त्या बळजबरीच्या सुनबाईंनी ठरवलं आहे घरातील सगळ्यांचं मन जिंकायचं, पण आपण तसं होऊ द्यायचं नाही. तर इकडे ईश्वरीने कोजागिरीची तयारी सुरू केलेली असते. तिने मनाशी पक्क केलेलं असतं की काही खायचं नाही. तर अर्णव तिच्याकडे येतो आणि तिला म्हणतो, मी सिंदूर काळजी करू नको, तुला हे सगळं काहीच करायची गरज नाही आणि या सगळ्या गोष्टींमध्ये तू नको पडूस, कारण काही जरी झालं तरी तू या घरची सून आहेस, ही गोष्ट कुणीच नाकारत नाहीये, त्यामुळे तुला काळजी करायची गरजच नाहीये. तर ईश्वरी म्हणत असते की सर, पण आजींनी आपल्या लग्नाला स्वीकारलेलं नाहीये ना.
तेव्हा अर्णव म्हणतो की होईल सगळं काही व्यवस्थित, हळूहळू आजीही स्वीकारेल, एवढं काही नको टेन्शन घेऊ तो, असं म्हणत तो ईश्वरीची समजूत घालत असतो. पण ईश्वरी मात्र हट्टाला पेटलेली असते. ती म्हणत असते की आज माझं व्रत आहे आणि ते मी व्यवस्थित पूर्ण करणारच आहे. तर अर्णव म्हणत असतो की ठीक आहे, तू काही ऐकणाऱ्यातली नाहीये, तुझी इच्छा आहे ना, मग ठीक आहे, मग बघूया आपण काय करायचं ते. त्यानंतर संध्याकाळी सगळेजण बाहेर गेलेले असतात. ईश्वरी एकटीच घरी असते. अर्णव आणि आकाश सुद्धा ऑफिसच्या कामासाठी गेलेले असतात. मामा सुद्धा बाहेर गेलेले असतात आणि याच संधीचा फायदा घेऊन राकेश त्या ठिकाणी येतो. राकेश ईश्वरीच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत असतो आणि तिला म्हणत असतो, तू माझी इंदोरी जिलेबी आहे आणि काही जरी झालं तरी तू माझीच राहणार आहेस आणि ती कधीच माझ्यापासून दूर जाणार नाही. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच घाबरलेली असते. मात्र आत्याला सगळं काही कळलेलं असतं. आत्या खूपच चिडलेली असते आणि म्हणत असते की मी काही त्याला सोडणार नाही, त्याची अशी वाट लावणार आहे ना, त्याला कळलंच पाहिजे ही आत्या कोण आहे ते. तर इकडे राकेश ईश्वरीच्या जवळ येत असतो आणि त्या क्षणी अर्णव तिथे येतो. राकेशचा गळा आवळतो आणि त्याला म्हणतो, बाद झालं तुझं, आतापर्यंत खूप सहन केलं मी तुझं, पण आता नाही, पण आता लायकीत राहायचं. तू माझ्या बायकोच्या अंगावरती हात टाकलायस, ती बायको आहे माझी, तुझ्यामुळे जर माझ्या बायकोच्या डोळ्यात पाणी आलं तर मी तुला सोडणार नाही, जीव घेईन तुझा. तो त्याचा गळा आवळूनच म्हणत असतो की एक गोष्ट लक्षात ठेवायचं, अशा पद्धतीने तुझा गळा आवळेल की तुझा श्वास बंद झालेला सुद्धा कळणार नाही. ईश्वरी ही खूपच घाबरलेली असते आणि ती अर्णवच्या मिठीत असते. राकेश तिथून निघून जातो. तर अर्णव ईश्वरीला सावरतो आणि तिला म्हणतो, हे बघ मिस इंदोर, काही झालं तरी तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, मी तुझ्या केसालाही धक्का लागू देणार नाही. ईश्वरी सुद्धा अर्णववर डोळे झाकून विश्वास ठेवते, अर्णवच्या हातामध्ये हात देते. त्यावर ईश्वरी अर्णवला म्हणते की नाही, मी अजिबात घाबरत नाहीये, तुम्ही आहात ना माझ्यासोबत. तर दुसऱ्या दिवशी सकाळी अर्णव ईश्वरीला म्हणतो, मिस इंदोर छान तयार हो, आपल्याला बाहेर जायचंय. त्यावर ईश्वरी विचारते की कुठे जायचंय. त्यावर अर्णव म्हणतो की मिस इंदोर तू चल तरी आधी, मग मी तुला सांगतो. अर्णव हा ईश्वरीला शॉपिंगला घेऊन येतो, तो तिच्यासाठी खरेदी करतो, त्यामुळे ईश्वरीला खूपच छान वाटत असतं. अर्णव ईश्वरीसाठी एवढं सगळं करतोय म्हणून तिला खूप छान वाटतं. अर्णव ईश्वरी सगळ्यांसाठी शॉपिंग करत असतात. अर्णव हा ईश्वरीच्या आई-बाबांसाठी, नमोसाठी सगळ्यांसाठी शॉपिंग करतो. त्यामुळे ईश्वरी आणखीच खुश होते. तर इकडे ईश्वरीचे आई बाबा दोघंही खूप काळजीत असतात. तर ईश्वरी त्यांना फोन करून सांगत असते की माझी काळजी करू नका, अर्णव सर आहेत माझ्यासोबत. अर्णव सर जोपर्यंत माझ्यासोबत आहेत तोपर्यंत ते माझे काहीही बिघडवू शकणार नाही. तेव्हा आई म्हणते की हो, अर्णव तुझ्या सोबत आहे ते अगदी बरोबर आहे, पण तरीही आईचं काळीज आहे ना. तेव्हा ईश्वरी आईला सांगते की ईशू ते सगळं जाऊ दे, पण उद्यापासून दिवाळी सुरू होते. तू त्या घरातली मोठी सून आहे, तुला दिवाळीची सगळी जबाबदारी घ्यावी लागणार आहे. घरातल्या सगळ्या गोष्टी तुला कराव्या लागणार आहेत. अगदी सगळं मनापासून कर. आणि त्याचबरोबर अर्णव आणि तुझी लग्नानंतरची पहिली दिवाळी आहे, तर हे सगळं काही तू आनंदाने करायला सुरुवात कर. तेव्हा मात्र ईश्वरी आईला सांगते की आई तू नको काळजी करू, मी सगळं काही मनापासून करेल, त्यामुळे तू एकदम निवांत राहा. माझी काळजी घ्यायला अर्णव सर आहे तिथे. दुसऱ्या दिवशी अभ्यंग स्नान असतं, त्यामुळे ईश्वरी लवकर उठलेली असते. तिने सगळी तयारी केलेली असते. अर्णवला सुद्धा उठवलेलं असतं. अर्णवला उठणं लावून अंघोळ घालायची तयारी ईश्वरीने सुरू केलेली असते. तिने पाट मांडलेलं असतं, पाटाच्या भोवती रांगोळी काढलेली असते. अभ्यंग स्नानाची जी काही सगळी तयारी असते, उटणं तेल ते सगळं काही तिने आणलेलं असतं आणि अर्णवसाठी ती हे सगळं काही मनापासून करत असते, कारण अर्णवने त्याची चांगलीच धुलाई केलेली असते. अर्णव मात्र ईश्वरीकडे प्रेमाने पाहत असतो, कारण अर्णवच्या आयुष्यातला हा पहिला असा आनंदाचा क्षण असतो, कारण त्याच्या लग्नानंतरची ही पहिली दिवाळी असते. आणि त्याच वेळी अर्णव सुद्धा ईश्वरीच्या गालाला उटणं लावतो. तर ईश्वरी म्हणत असते की अर्णव सर हे काय करताय तुम्ही, अहो माझी अंघोळ झालेली आहे. तेव्हा अर्णव म्हणतो की अगं असू दे ना. तेव्हा अंजली सुद्धा म्हणते अगं असू दे, प्रेमाने करतोय नवरा तुझ्यासाठी. आणि हे सगळं काही खूप कमी लोकांच्या नशिबात असतं. अर्णव सारखा नवरा मिळायला नशीब लागतं आणि ते नशीब तुझं आहे. अंजली सुद्धा खूपच खुश असते, कारण ईश्वरी हे सगळं काही खूप मनापासून करत असते. ते सगळं पाहून तिला खूप आनंद होतो. ईश्वरी आणि अर्णव यांची दिवाळी खूपच छान आनंदात साजरी होत असते. ईश्वरीने सुद्धा अर्णवला स्वीकारलेलं असतं. आपलं जे काही नातं आहे नवरा बायकोचं ते पुढे नेण्यासाठी तयार असतात. आता अर्णव ईश्वरी दोघेही आपल्या नवरा बायकोचं नातं कसं पुढे नेतील हे पाहण्यासारखं असेल. असेच मालिकेचे लेटेस्ट ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.